नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका नवीन बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. माझ्या गोड ताईंनो, बाही डिझाईन खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी दोन बाहीची इथं कटिंग दाखवणार आहे. अस्तरला कपडा कमी पडल्यामुळे थोडंसं मी खाली जोड दिलेला आहे. बाही लांबी आहे 8 इंच आणि त्यात 1 इंच मिळून आपल्याला 9 इंच घ्यायचं आहे. खालच्या साईडनेही व्यवस्थित माप टाकायचं आहे, 9 इंच घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने बाहीची लांबी टाकलेली आहे. तर वरची ही बंद बाजू आहे. तर बंद बाजूला आता वरी मी 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे वरच्या साईडनी. तर वरी बाही ही बंद बाजू आहे आणि 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे. तर तिथं डिझाईन तयार होणार आहे तेवढ्या अंतरमध्ये बघा. तर आता खालच्या साईडने बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे. बाही घडी घ्यायची आहे 9 इंच आणि इथं खाली आता बघा बरोबर 9 इंच बघायचं आहे खालच्या साईडने ही व्यवस्थित. आणि इथं 3 इंच कमी करून घ्यायचं आहे आणि इथून वरी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत. दंडघेर आहे 5.5 इंच, त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे बघा. 2 इंच अंतर मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. तर आता इथं काय करायचं आहे, बाहीचा आता आकार देऊन घ्यायचा आहे. मागचा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं वरी 1.5 इंच मी अंतर घेतलेलं आहे आणि त्या 1.5 इंचापासून बाहीला आकार द्यायचा आहे बघा. तर हा मागचा आकार झालेला आहे. तर आता इथं समोरचाही आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित बाहीला आकार दिला तर तुमच्या बाहीला झोळ पडणार नाही. तर अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून झालेली आहे. तर मी बाहीला सेंटरला कट देऊन घेतलेला आहे दोन्ही बाजूनी. बाहीला वरती आणि खालती दोन्ही बाजूला कट देऊन झाल्याच्या नंतर समोर 1.5 इंच अंतर जे वाढवलेलं आहे इथं त्या दोन्ही साईडला तिथंही कट देऊन घ्यायचे आहेत बघा. अशा पद्धतीने मी दोन्ही सेंटरला इथं कट देऊन घेतलेला आहे. तर आता इथं बाही कट करून घेणार आहे. मैत्रिणींनो, अशी डिझाईन शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर इथं मी वरी 1.5 इंच अंतरही एक्स्ट्रा घेतलेला आहे बघा आणि तिथून खाली 1.5 इंचापासून खाली बाहीचं माप टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने बाहीची कटिंग झालेली आहे. तर आता इथं बाही शिवून घ्यायची आहे बघा. समोरचा आकार कट करून टाकायचा आहे. नंतर बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता बघा मेन फॅब्रिक घ्यायचं आहे.
आता उलटी आणि सव्वाशी बाजू आहे, तर मी सव्वाशी बाजूवर अस्तर ठेवलेला आहे आणि समोरच्या बाजूने आता शिवून घेणार आहे. मैत्रिणींनो, ह्या ज्या ताईचं ब्लाऊज आहे त्यांना लांब बाहीचेच ब्लाऊज आवडतात, पण ही लांब बाहीसाठी ब्लाऊजचा कापड पुरलेला नाही आणि बाहीला जी डिझाईन आलेली आहे ती सेंटरमध्ये आलेली आहे, म्हणून बाही थोडीशी लहान झालेली आहे. त्यांची 11.5 इंचाची बाही होती, पण इथं मी 9 इंचाचीच बाही ठेवलेली आहे, तर तयार 8 इंचच होणार आहे. मैत्रिणींनो, लांब बाही झाली असती पण याच्या साईडलाच बॅक पार्ट होता, म्हणून लहान थोडीशी छोटी बाही झालेली आहे आणि 11.5 इंच बाहीसाठी कापड उरलेला नव्हता, म्हणून मला 9 इंच बाही ठेवावी लागली. तर अशा पद्धतीने बाही शिवून घ्यायची आहे आणि याची डिझाईन बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिझाईन किती छान होणार आहे. तर समोरच्या बाजूने एक टीप टाकून घ्यायची आहे, नंतर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे, व्यवस्थित अस्तर जोडायचं आहे, हाताने सारखं सारखं प्रेस करायचं आहे, म्हणजे अस्तर लूज पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. बाही शिवून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर इथं पूर्ण बाही शिवून झालेली आहे आणि उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे साईडचा. ब्लाऊजच्या कपड्यालाही जोड दिलेला आहे आणि अस्तरलाही जोड दिलेला आहे बघा, कारण की दोन्हीलाही कपडा पुरलेला नाही म्हणून अस्तरलाही जोड दिलेला आहे आणि ब्लाऊजच्या कपड्यालाही जोड दिलेला आहे. तर बाही शिवून तयार आहे. तर चला तर मग तर डिझाईन करूया. बघा, दोन्हीही बाहीच्या सेंटरनं दोन्हीही बाजूने आपल्याला 1.5-1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. तर इथं बाहीचा सेंटर आहे, तर समोरचाही सेंटर काढायचा आहे बरोबर, आणि त्या सेंटरच्या साईडनी दोन्हीही बाजूला आता वरी घ्यायचं आहे 2.5 इंच, वरच्या साईडने अंतर घेतलेलं आहे मी 2.5 इंच आणि या साईडने घ्यायचं आहे 1.5 इंच, दोन्हीही साईडला 1.5-1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित माप टाकायचे आहे तिथं. तर वरच्या साईडने मी 2.5 इंच घेतलेला आहे आणि साईडने 1.5-1.5 इंच घेऊन इथं असं शिवून घ्यायचं आहे बघा.
त्याला मुडपायचं आहे आणि 2.5 इंचापर्यंत शिवून घ्यायचं आहे. जिथं 2.5 इंच आले तिथं सुई खाली ठेवायची आहे आणि थोडंसं वळवून पुन्हा इकडचा कपडा जिथं आपण 1.5 इंचाचं अंतर घेतलेलं आहे ते अंतर सेंटरला बरोबर मुडपून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर आता खालच्या साईडनी शिवत यायचं आहे. इथं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. दोन्हीही आपण प्लेट टाकलेले आहे त्याच्या कडेकडेनी शिवून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने ही बाही खालच्या साईडने शिवून झालेली आहे. तर आता वर इथं काय करायचं आहे बघा, अर्धा अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे आणि याचे असे प्लेट टाकायचे आहे दोन्ही बाजूनी. तर आता अर्धा इंच अंतर घेऊन इथं शिवत यायचं आहे. आता या साईडलाही अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, या बाहीच्या कपड्यावर बघा दोऱ्याने केलेलं वर्क आहे, थोडंसं कपडा सळत आहे, तरीही मी तुम्हाला प्लेट टाकून दाखवत आहे. दोन्हीही बाजूला मी अर्धा अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून बाही शिवून तयार करायचे आहे. किती छान बाही डिझाईन तयार झालेली आहे बघा. तर आता बाहीला शो बटन लावायची बाकी आहेत. तर मैत्रिणींनो, बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इथं आता शो बटन लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला 2 3 काय जे काही लावायचे असतील तुम्ही लावू शकता. तर मी इथं 2 शो बटन लावून घेणार आहे. माझ्या गोड ताईंनो, बाही डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.